आज अशा एका नवीन पिकाची माहिती देतोय की ज्याची मागणी भारतामध्ये आठ हजार पाचशे सात टन आहे, पण ज्याचं उत्पादन मात्र हजार टन सुद्धा त्या ठिकाणी होत नाहीये. बरोबर ऐकलंय मित्रांनो, जवळपास सात ते आठ हजार टन या पिकाची आवश्यकता मागणी भारतामध्ये आज उपलब्ध आहे, पण ते उत्पादन करायला शेतकरीच त्या ठिकाणी उपलब्ध नाही. पीक नवीन आहे ज्याची मागणी दोन हजार चौदा पासून वाढायला लागलेली आहे आणि जी दोन हजार तीस पर्यंत बावीस ते पंचवीस हजार टन होण्याची सुद्धा शक्यता वैज्ञानिकांनी वर्तवलेली आहे. ज्याला जे पीक जर तुम्ही त्या ठिकाणी घेतला तर वर्षाकाठी पंचवीस ते तीस लाख रुपये अगदी सहजासहजी घर बसल्या सुद्धा तुम्ही कमवू शकता. इतकं साधारण हे पीक आहे, याला कुठलंच औषध खत पाणी इतकं जास्त कधीच लागत नाही. अगदी तुम्ही कोणतंही औषध पाणी खत पाणी न देता सुद्धा या पिकाची लागवड करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची तुमची अडचण असेल की याला रेट भेटेल का, तर मित्रांनो मागणी तर मी तुम्हाला आधीच सांगितलेली आहे की जी आठ नऊ हजार टन आहे आणि उत्पादन हजार टन होतंय, तर तुम्ही याच्यावर अंदाज घेऊ शकता. मार्केटमध्ये एखाद्या गोष्टीला मागणी आहे आणि ज्याचं उत्पादनच होत नाही तर त्याच्या रेटचा सवालच येत नाही, त्याला रेट अगदी गॅरंटेड सुद्धा भेटतच राहणार आहे. तर त्याकरता मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून हे पीक कुठलं आहे, साधारणपणे याला याच्यामार्फत पंचवीस ते तीस लाख रुपये कमाई कशी होऊ शकते, काय याची मार्केटमध्ये मागणी वाढलेली आहे हे तर समजून सांगूच, पण व्हिडिओच्या शेवटी याचं खर्चाचं उत्पन्नाचं गणित सुद्धा अगदी विशिष्ट पद्धतीनं समजून सांगणार आहोत. तसेच याच्यामार्फत तुम्ही शेतीशी निगडीत सुद्धा एखादा व्यवसाय कसा स्थापन करू शकता आणि स्वतःचा ब्रँड बनवून कोटींमध्ये कशी कमाई करू शकता, तर याविषयी व्हिडिओच्या शेवटी अगदी बारीक सारीक गोष्टी सांगणार आहोत. व्हिडिओ त्याकरता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. आज माहिती घेतोय अशा एका नवीन पिकाची की ज्याची मार्केटमध्ये मागणी त्या ठिकाणी भरपूर जास्त आहे आणि त्या मागणीच्या दहा टक्के सुद्धा उत्पादन करायला शेतकरीच त्या ठिकाणी भारतात उपलब्ध नाही, जिच्या मार्फत वर्षाकाठी पंचवीस ते तीस लाख पस्तीस लाख सहजासहजी कमाई केली जाऊ शकते. कोणत्याही शेतात जिथे पाणी नाही, जिथे खतांचा वापर कमी आहे, जिथे कीटकनाशकांना सुद्धा खर्च करायला पैसे नाही, अशा स्थितीत सुद्धा याची आरामशीर शेती करून त्या ठिकाणी पैसे कमावले जाऊ शकतात. तसेच याच्यामधनं स्वतःचा बिझनेस तयार करून करोडोंमध्ये सुद्धा कमाई करण्याची संधी आहे, कारण की याची मागणी दोन हजार तीस पर्यंत वीस ते पंचवीस पटीने वाढण्याचा त्या ठिकाणी शास्त्रज्ञांचा दावा सुद्धा आहे. तर मित्रांनो हे पीक आहे स्टिवियाचं पीक. आता मित्रांनो स्टिविया हिला हिंदीमध्ये मिठी तुलसी सुद्धा म्हणतात किंवा गोड तुळस असं सुद्धा याला मराठीमध्ये म्हणतात, कारण की याची जी काय पाने आहेत ती साखरेपेक्षा वीस ते तीस पटीनं गोड असतात. मग आता तुम्ही म्हणाल की साखर तर मार्केटमध्ये उपलब्ध आहे, या पाना गोड असून याचा उपयोग तरी काय? तर मित्रांनो ज्या आज भारतामध्ये जे काय डायबिटीजचे रुग्ण आहेत, इवन जगामध्ये सुद्धा डायबिटीजचे रुग्ण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. मग डायबिटीजच्या रुग्णांना गोड पदार्थ जर खायचे तर ते साखरयुक्त पदार्थ न खाता ते साखरेला पर्याय असलेल्या दुसऱ्या गोष्टींनी गोड केलेले पदार्थ त्या ठिकाणी खातात. त्याला शुगर फ्री पदार्थ असं सुद्धा म्हटलं जातं किंवा या झाडाला शुगर फ्रीचं झाड सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं जातं. मग मित्रांनो, हे जे काय झाड आहे तर साखरेला पर्यायमधून म्हणून मधुमेह ज्यांना आहे, डायबिटीज आहे, type two type one diabetes आहे, तसेच ज्यांना हृदयरोग आहे, ज्यांच्या चरबीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या ठिकाणी स्थूलपणा आलेला आहे, तर हे लोक साखरेला पर्याय म्हणून या पानांचा वापर त्या ठिकाणी करत असतात. याची मागणी दोन हजार चौदापासून हळूहळू वाढायला लागली होती आणि दोन हजार वीसपर्यंत याची मागणी आठ हजार पाचशे टन प्रति वर्षाला वाढलेली होती, जी की दोन हजार तीसपर्यंत तीस हजार त्या ठिकाणी टन होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता याचा वापर त्या ठिकाणी डायबिटीजचे पेशंट यासाठी तर मुख्यत्वे होतोच, पण तसेच त्याचबरोबर केक बनवणे, बिस्किट बनवणे, त्याचबरोबर शीतपेय बनवणे याच्यामध्ये सुद्धा याचा वापर त्या ठिकाणी होत असतो. मग आता मित्रांनो, सर्वात आधी याच्यापासनं त्या ठिकाणी उत्पादन किती निघतं, याच्यापासनं बिझनेस कसा स्थापन करायचा हे तर आपण सांगणारच आहोत, पण त्याआधी हे जर पीक लावायचं तर तुमची जमीन कशी आवश्यक आहे, वातावरण कसं आवश्यक आहे, याच्या रोपांचं त्या ठिकाणी संख्या किती आवश्यक आहे, काय कसं आहे याविषयी थोडीशी माहिती आपण घेऊयात. तर सगळ्यात आधी याच्यासाठी लागणारी जी काय जमीन आहे तर तिचा पी एच साडेपाच ते साडेसात असणं आवश्यक असतं. त्याचबरोबर ज्या एरियात तुम्ही लावताय त्याची आर्द्रता पासष्ट ते ऐंशी टक्के आहे. आता हे वातावरण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर याची लागवड करण्यासाठी दोन पद्धती आहे. याच्या बियांमधून सुद्धा तुम्ही लागवड करू शकता किंवा नर्सरी करू तयार करून रोपे सुद्धा मिळवू शकता. याची रोपे कुठून मिळवायचे व्हिडिओच्या शेवटी आम्ही याचा संपर्क सुद्धा देणार आहोत. तर मित्रांनो, दोन महिन्याचं रोप याचं लावायचं असतं, ज्याची उंची दहा ते पंधरा सेंटीमीटर त्या ठिकाणी झालेली असते. मग आता मित्रांनो, याची जी काही लागवड आहे ते ती मार्च एप्रिल किंवा जून जुलैमध्ये करायची असते. याच्या रोपांची लागवड करत असताना दीड बाय दीड फुटाच्या अंतरावर याची रोपांची लागवड त्या ठिकाणी करायची असते. कारण की मित्रांनो, एवढं अंतर ठेवण्याचा वा-, उपयोग काय की साधारणपणे हे झाड जे काय अगदी डेरेदारपणे फु-, त्या ठिकाणी वाढतं, सगळ्या बाजूनी याची पाने त्या ठिकाणी येतात आणि याची पाने म्हणजेच मुख्य उत्पादन असतं आणि, अ, त्यामुळेच त्या, अ, पानं जितके जास्त वाढतील तितकं उत्पादन आपलं वाढणार आहे. तर मित्रांनो, आता जवळपास याची काढणी कधी करायची तर वर्षातून तीन ते चार किंबहुना पाच पाच काढण्या याच्या त्या ठिकाणी होतात. सुरुवातीची काढणी शंभर ते एकशे, एकशे दहा दिवसांनी आणि त्यानंतरच्या दुसरी तिसरी चौथी काढणी पन्नास पन्नास दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी घ्यायची असते. याची काढणी करत असताना जमिनीपासून दहा ते पंधरा सेंटीमीटरचा भाग सोडून वरचं सर्व जे काय पाने देठं वगैरे सर्व कापून घ्यायचं असतं आणि त्याची डायरेक्टसुद्धा विक्री केली जाऊ शकते किंवा त्याची पावडर बनवून सुद्धा विक्री केली जाऊ शकते किंवा शुगर फ्रीच्या टॅबलेट बनवून तुमचा स्वतःचा ब्रँड बनवून करोडोंमध्ये कमाईसुद्धा केली जाऊ शकते. पण ते कसं करायचं ते व्हिडिओच्या शेवटी सांगतोय, पण त्याआधी याचं उत्पादन एकरी किती निघतंय ते एकदा बघूयात.
तर मित्रांनो, प्रथम वर्षी साधारणपणे एक ते दोन टन एकरी उत्पादन याच्यामार्फत होतं. त्यानंतर पुढच्या वर्षापासनं दोन ते तीन टन उत्पादन निघायला लागतं. हे लावल्यापासनं जवळपास दहा ते जवळपास दहा वर्षापर्यंत हे चालतं, पण पाचव्या वर्षापर्यंत याचं उत्पादन अगदी उत्कृष्ट त्या ठिकाणी हे देत असतं. मग आता याची विक्री करत असताना आता बघा, याचं जे काय याचे जे काय ओले पानं आहेत किंवा न वाळवलेली पानं, फ्रेश पानं आहेत, तर त्यांना मार्केटचा आजचा रेट शंभर ते दीडशे रुपये किलो असतो. त्याचबरोबर याची पावडर करून जर त्या ठिकाणी तुम्ही स्टोअर केली तर पावडरचा रेट हजार ते दीड हजार रुपये किलो त्या ठिकाणी असतो. आणि मग असं जरी केलं तरी तुम्ही एकरी बरेचसे पैसे याच्यामार्फत कमवू शकता. पण जर तुम्हाला करोडोंमध्ये कमाई करायची असेल, जी की शक्य आहे, कारण की व्यवसाय हा भविष्यात फारच जास्त चालणार आहे. अजून याच्यामध्ये मोजून दोन तीन कंपन्या ज्या असतील की ज्या याच्यामध्ये काम करतायत आणि साधारणपणे याच्यामधून बराच पैसा कमवत आहेत. पण संधी अशी आहे की तुम्ही या पानांच्या पावडरीपासून शुगर फ्रीच्या गोळ्या त्या ठिकाणी तयार करू शकता आणि याच गोळ्या तुम्ही डब्बीमध्ये भरून पन्नास गोळ्यांची एक डब्बी दोन दोनशे रुपयाला त्या ठिकाणी विकू शकतात, ज्याच्या मार्फत एकरी तुम्ही करोडो रुपये अगदी सहजासहजी तुमच्या मार्फत कमावले जाऊ शकतात. फक्त याला त्या ठिकाणी तयार करण्यासाठी जो काय प्लांट लागेल, मशिनरी लागेल, त्यासाठी दोन तीन लाख रुपयाचा खर्च येऊ शकतो. जर तो खर्च करायचा नसेल तर तुम्ही फ्रेश त्या ठिकाणी ही पाने एखाद्या कंपनीला देऊ शकता किंवा याची पावडरसुद्धा त्या ठिकाणी देऊ शकता. तर अशा दोन तीन प्रकारे याची त्या ठिकाणी तुम्ही लागवड हे करून मोठ्या प्रमाणावर नफा याच्यामार्फत कमावला जाऊ शकतो. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची Farming याच्यामध्ये शक्य आहे. काही वेबसाईटच्या लिंकसुद्धा देण्याचा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रयत्न करू. तर मित्रांनो, ही होती आधुनिक पिकाची जबरदस्त मागणी असलेल्या पिकाची माहिती. तर कशी वाटली माहिती आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.